हॅलो.
हॅलो.
बोला.
हा नमस्ते सहकार मंत्री पाटील साहेब.
होय बोलतोय, बोला बोला.
हा नमस्कार, मी Prabhakar Bhaiya Deshmukh बोलतोय, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष जनहित शेतकरी संघटना.
बोला.
पाटील साहेब, मध्ये दुःखद घटना झाली होती, वाईट वाटलं आम्हाला आणि तब्येत पण तुमची मध्ये ही होती.
होय.
हा, त्याच्यामुळे आता आहे का तब्येत व्यवस्थित?
हो, एकदम चांगली आहे.
अच्छा अच्छा. पाटील साहेब, एक सहकार मंत्री या नात्यानं आपल्यावरती शेतकऱ्यांचा एक बोजा टाकतोय की अक्षरशः सोलापूर जिल्ह्यामध्ये उत्तर तालुक्यात बीबीदारफळ एक लोकमंगल कारखाना आहे आणि भंडारकवठेला बी कारखाना आहे लोकमंगल, पुन्हा लोकनेते कारखाना अनगर आणि सिद्धनाथ कारखाना आणि भीमा सहकारी साखर कारखाना.
हं, हं. बरं. बरं. हं, हं. हं, हं.
पाटील साहेब, अक्षरशः कायद्याची तुम्हाला पूर्ण माहिती आहे. 1.5 महिना झालं मोळ्या टाकून माझ्या शेतकऱ्याचा ऊस शेतातनं जातोय गाळपासाठी, पण अद्याप ह्या 4-5 कारखान्यांनी दर जाहीर केलेला नाही.
बरं.
दुसऱ्या 17 कारखान्यांनी दर जाहीर केला आहे.
हं, हं, हं.
32 ते 34 कारखाने ह्या सोलापूर जिल्ह्यातले चालू आहेत.
बरं.
तर दुःख असं आहे पाटील साहेब, तुम्हाला ऐकल्यावर वाईट वाटेल, तुम्ही शेतकऱ्याचा मुलगा आहे.
हं.
मला पंढरपूरच्या रेस्ट हाऊसला भेटल्यानंतर तुम्ही बोलले, मला माझ्या पाठीवर हात टाकला होता आणि 1-2 विषय पण मार्गी लावले साहेब.
होय की, होय की.
आणि 4-5 महिन्यापासून मी पाठपुरावा करतोय, ऊसाचा दर जाहीर करा म्हणून साखर आयुक्तांनी अक्षरशः 1.5 महिन्यापूर्वी यांना कारखानदारांना सगळ्या पत्र पाठवलेलं आहे, आपल्या जनहित शेतकरी संघटनेची दखल घेऊन निवेदनाच्या रस्ता रोकोच्या.
हं, हं. बरं. बरं.
मग वाट बघून बघून आम्ही आता 17 कारखान्यांनी 3000 दर जाहीर केलाय त्यांनी, आम्ही 3500 पहिली उचल मागतोय.
बरं. हं, हं.
मग साहेब मला सांगा, जी 10 वर्षाखाली पाटील साहेब 300-350 रुपयाला 1840 आणि 1919 पोतं होतं, ते खताचे पोतं आज 1822 रुपयाला झाले.
हं. बरं. हं, हं.
मग हे जी 10 ते 12 पट 13 पट किंमत वाढते आणि माझ्या शेतकऱ्याचा ऊसाचा दर वाढत नाही, मजुरी वाढलेली आहे.
बरोबर, हां. बरोबर, हां.
पाटील साहेब, याचा अभ्यास आहे आपल्याला. आणि अशा अवस्थेमध्ये गाडी सुद्धा एखादी 25 लाखाची गाडी 2 वर्षानंतर त्याची 35 लाख किंमत होते.
बरोबर, हां.
एखादा TV 15,000ला घेतला तर त्याची किंमत पुन्हा 2 वर्षानं 30,000 होते.
हां.
मोबाईल एखादा 10,000चा घेतला तर तो 2 वर्षानंतर पुन्हा त्याची 15,000 किंमत होते.
बरं.
साहेब, ऊस उत्पादकाचा तुम्ही एक राजा आहे, सहकार मंत्री आहेत, तुम्ही राज्याचे जबाबदार मंत्री आहेत.
बरं.
अजितदादांनी खूप चांगल्या माणसाकडे खातं दिले, आम्हाला अभिमान आहे.
हो. बरं.
परंतु या बाबतीत काय सक्रिय तुम्ही दिसत नाहीत आणि कुठला निर्णय असा क्रांतिकारक नाही, तुमचं स्टेटमेंट नाही, पेपरला बातमी येते, टीव्हीला बातमी आहे सध्या, TV9ला असो, जे महाराष्ट्रात असो, आदर्श सागर सुरेश आमचे TV9चे, पुन्हा आदर्श अभिषेक म्हणून झी 24 काम करतात, पुढारीला अनिकेत म्हणून काम करतात, त्या सगळ्या मीडियाला बातम्या लागलेत.
हो. हो. बरं.
तुम्हाला दुःख वाटेल ऐकल्यानंतर, आता माझ्याजवळ 1000 ते 1,500 शेतकरी आहेत आणि लोकमंगल कारखान्यांनी दर जाहीर केला नाही, कमिशनरनं आदेश काढून नोटीस देऊन सुद्धा.
बरोबर. हं.
म्हणून काल आम्ही 12 वाजल्यापासून लोकमंगल कारखान्याच्या असल्या रखरखत्या उन्हात आणि थंडीत गव्हाणीत उड्या टाकून कारखाना बंद पाडलाय.
हो.
आज दुसरा दिवस आहे, आता संध्याकाळचे किती वाजलेत बघा पाटील साहेब.
बरं. बरोबर, हां.
तुम्हाला त्रास न देता काल म्हणलं आदरानं ते सन्मान करतील माझ्या कष्टकरी शेतकऱ्याचा.
हं.
चेअरमन आणण्यात एमडीला पाठवते, एमडी काल 12 वाजता आले पिशे साहेब, पुन्हा संध्याकाळी आले.
हं, हं. हं.
12 वाजता आल्यावर काय म्हणले पाटील साहेब आमच्या शेतकऱ्यांना की मी चर्चा करतोय चेअरमनशी आणि निर्णय देतो, 2 दिवस थांबा.
हो. हं. हो.
मग तोच विषय पुन्हा रात्री 8:30ला आले भेटायला, मी चर्चा केली, अजून तुम्ही 2 दिवस थांबा.
हं, हं. हं.
मी म्हणलं नवीन काय, 12 वाजता तुम्ही सांगितलं चर्चा करतो काय, दुबईत ऊसाचा दर दुबईत ठरणार आहे का म्हणलं?
हं, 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 हं.
दुबईत ठरणार आहे का म्हणलं ऊसाचा रेट? अहो तुमच्या लोकमंगल बँक आहे त्या मोठ्या, तुम्हाला सगळं कॅल्क्युलेशन आहे. जवळ एमडी हा कार्यकारी संचालक असतो आणि तुमच्या हातात सगळं कॅल्क्युलेशन आहे.
होय.
इतर कारखाने जाहीर केलेल्या पेपरला बातम्या ही पाटील साहेब वाचते ती.
बरोबर. हं.
3000 दर दिलाय, घावणीत उड्या टाकून प्रशांत मालकाचा कानका बंद पडला. प्रशांत मालकाने अक्षरशः पाटील साहेब त्यांनी पर जिल्ह्यात दौऱ्यावर दुसऱ्या कामावर असताना सुद्धा त्यांनी एमडीला सांगून ते पत्र द्यायला लावलं आपल्या सगळ्या शेतकरी संघटनेला दखल घेऊन की भाव आम्ही वाढवून देऊ म्हणून.
बरं. हां, हां.
आणि त्यांनी जी मागणी आहे त्याप्रमाणे जाहीर केला. बबनदादा शिंदेनी 3050, 3150 बोत्रे साहेबांनी सहकार शिरोमणी चालवायला घेतलाय.
हं. हं.
मग या 4-5 कारखान्यांनी काय कारण आहे गप बसायचं आणि शेतकऱ्यांना अन्याय करायचं?
हं.
किराणा दुकानदार पाटील साहेब पैसे घेतल्याशिवाय पुढे बांधत नाही.
बरोबर. हां.
मग आता सध्या 1000 शेतकरी आहेत. मी म्हणलं सहकार मंत्री देव माणूस आहेत, पाटील साहेबांनी खूप अनुभव घेतलेला आमदारकीचा आणि इतर खात्याचा, तो तुमच्या कानावर घालतो. इथे जिल्हाधिकारी भेटायला आलेले नाहीत, साखर संचालक आलेले नाहीत, साखर आयुक्त आलेले नाहीत. मग शेतकरी कुणाकडे जायचं?
बरं.
मग सरकार आपलं आहे का ना अशी आम्हाला चिंता वाटायला पाटील साहेब.
बरं, बरं, बरं.
मग ह्यांच्यावर कंट्रोल तुमचं आहे ना सहकार मंत्र्यांचं.
ठीक आहे. बरोबर आहे.
कसं आहे मला सांगा, त्याच्या घामाचा दाम मागणं गुन्हा आहे का त्याचा?
आमचं नाही, नाही, नाही. तुमचं बरोबर आहे.
आणि विशेष म्हणजे पाटील साहेब, डिस्लरीचा प्रोजेक्ट आहे, देशातला 2 नंबरचा कारखाना आहे तो, 2 नंबरचं उत्पन्न असणारा कारखाना आहे लोकमंगल कारखाना.
ऐका. हां. होय. बरं, बरं. हां.
आणि विशेष म्हणजे चालू साखर बंद करून मनमानी कारभार करून त्यांनी ती पाईपलाईन तिकडं रस जातो आणि तिथं ती दारू वायनरी करू द्या, मोठे उद्या त्यांनी हेलिकॉप्टरनं फिरू द्या चेअरमनने, आम्हाला आनंद आहे.
हं.
पण माझ्या शेतकऱ्याचा घामाचा दाम दिला पाहिजे, कामगारांच्या पगारी वेळेवर दिल्या पाहिजे.
हं.
ते या सगळ्या गोष्टी कामगारांच्या बद्दल मी पाटील साहेब तुम्हाला मी निवेदन दिले रेस्ट हाऊसला, त्याचं उत्तर दिले नाही अजून पाटील साहेब.
हं, हं. बरोबर आहे. बरोबर.
थोडं तुम्ही कामात आहे, मध्ये आजारी होता, दुःखद घटना घडली आपल्या घरी.
नाही, ऐका, ऐका, ऐका.
हा
आम्ही उत्तर देत नसतो. आम्ही त्याच्यावर त्या कारखान्याला कारवाई करा म्हणून देतो. काय? हां, आम्ही उत्तर देत नसतो.
नाही चालते की ती उसाचा जर नाही नाही असू द्या असू द्या.
आम्ही उत्तर देत नाही. ऊसाच्या दरात सांगतो तुम्हाला.
हा हा हा
आता काही लोकांना असं वाटतंय की पश्चिम मराठवाड्यामध्ये 3300 3400 काहीतरी आहे असा भाव.
होय आहे, 3800 पर्यंत आहे पाटील साहेब.
पण ऐका की पश्चिम महाराष्ट्रातला कारखाना आणि तिथले ऊस हे अडचणी ऊस आहेत.
हो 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 बरोबर बरोबर.
बरोबर आहे. म्हणजे तिथली रिकव्हरी आज 13 आहे.
होय पाटील साहेब, होय
त्याच्याप्रमाणे आपल्याला मराठवाड्यात, विदर्भात हे वेगळे दर आहेत.
होय आहेत आहेत पहिल्यापासून 200.
त्याचं कारण की आपल्या इकडे हां हां तर त्याचा फॉर्म्युला ठरलेला आहे. ऊसाची रिकव्हरी, बरोबर आहे, हार्वेस्टिंग किती किलोमीटर अंतरावर त्याचे हार्वेस्टिंगचं ते दर, तोड वाहतूकचे पैसे त्याच्यातून कमी करायचे.
हो पाटील साहेब, हो होय होय
आजचा दर किती आहे समजा 3600 ऊसाचा आजचा साखरेचा, म्हणजे तोच रेट झाला.
हो होय हो
समजा कारखाना तो कितून लांबतोय ऊस आणतोय, मग काही लोकांना 500 बसतोय, काही 700 बसतोय, काही लोकांना 900 बसतोय.
हो होय पाटील साहेब,
त्याच्यातून 3600 मधून 900 गेले समजा, बरं का, तर किती राहिले?
हो हो हा.
हा, तर त्याप्रमाणे तो दर ठरला. आणि 10, 10.25 कारखान्याचा आवरेज धरतात आणि त्याप्रमाणे ऊसाची रिकव्हरी धरून आपण ॲडव्हान्स देत असतो.
होय होय. नाही पाटील साहेब, पण रिकव्हरी कारखानदार कमी दाखवतात, वजनाचे काटे आणतात, मग ह्याला काय पर्याय हो?
नाही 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 ऐका की नाही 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 नाही
शेतकरी माझा जिवंत राहणार नाही बघा पाटील साहेब. ऐका, आणि महत्वाचं बोलतो साहेब, ऊस गेल्यानंतर किती दिवसात ऊसाचं बिल जमा करणं कायदा आपला तुमचा शासनाचा ऊस नियंत्रण कायदा किती दिवसात साहेब?
बरोबर आहे, मी ते म्हणत नाही. ऐका तुम्ही, अगोदर पहिला मुद्दा हे संपवून टाकू आपण, बरोबर आहे का?
हा हा
हा मुद्दा क्लिअर का झाला का तुमचा?
हा
बरं, आता कसं होते, आज उद्या साखर ह्याच भावात विकती का जादा विकते आज सांगता येत नाही ना आपल्याला.
हा.
समजा जादा भावात विकली तर तुम्हाला पैसे जास्त मिळणार. म्हणून आज जे काही दर कोणी लोकांनी 2500 काढला, ऐका की 2500 काढलाय, कुणी लोकांनी 2700 काढलाय, कुणी लोकांनी 2900 काढलाय.
आता 42 रुपये किलो साखर आहे पाटील साहेब. हा हा. होय हो
काय मग तिथं त्यांची रिकव्हरी आणि ऊस ट्रान्सपोर्टिंग ह्याचा हिशोब धरायला पाहिजे. आणि मग बघा कधी कधी चांगला भाव मिळतोय, भाव मिळाला की मग शेवटच्या टप्प्यामध्ये 100-200 रुपये आगाव देतात.
होय.
काय असं हे थोडंसं स्थिर राहू शकत नाही.
हा हा हा. होय होय
आणि एखादा कारखाना त्याचं व्याज त्याचं पिटलं असेल, तो कारखाना व्याज कर्जमुक्त झाला असेल आणि एखादा कारखाना कर्ज त्याचं द्यायचा असेल, MSC बँकेचा असेल, NCDCचं द्यायचा असेल, मग त्याचा बोजा थोडा बसतोय ना आपल्या त्या कारखान्यावर.
होय होय. बर. होय, कर्जमुक्त झालेले कारखाने सुद्धा देत नाहीत बघा, योग्य भाव देत नाहीत.
म्हणून ह्याच्यात कसं आहे, आणि कुठं कुठं देत
जे कर्जात आहे ते कारखाने 200-200 कोटीच्या, ती भाव जेवढा देते तेवढाच भाव कर्जमुक्त झालेला कारखाना.
हां हां
थोडं तुम्ही जर नियोजन ठेवलं पाटील साहेब तुमची जर.
नियोजन ऐका की नियोजन ठेवलं मी, त्याचं नियोजन असतंच.
हा
आता काही लोक म्हणतात किंवा FRP दिलं नाही त्या कारखान्याला, मग लायसन कसं दिलं?
हा हा.
तर आमच्याकडे 200 कारखाने चालू आहेत, त्याच्यापैकी 36 कारखान्याने 88 ते 99% FRP पूर्ण केली आहे.
होय साहेब, होय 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 हो
88 बरं का. त्याच्यातून बाकीच्या 25 लोकांवर RRC काढली, जप्तीची नोटीस, हा बरं का, 36 पैकी.
होय होय. हा
मग त्याच्यापैकी 2 फक्त कारखान्याने दिली नाही, त्यांना लायसन्स दिलं नाही. म्हणजे आता 100%. आता राहिला विषय कुठं की रिकव्हरी हे गतवर्षी त्या त्या वर्षाची धरायची, गतवर्षीची धरायची.
हा हा.
त्या संदर्भामध्ये आपला एक शेतकरी संघटनेचे लोक कोर्टात गेले आणि शेतकरी म्हणजे साखर संघ, वेस्मा हे देखील कोर्टात गेले.
बर. होय होय.
27 तारीख आहे त्याच्या संदर्भात,
17 तारीख आहे ना पाटील साहेब?
27.
27 तारीख आहे काय?
हां ऐका की मग आता तोपर्यंत मग कसं करायचं, कारखाने चालू नाही झाले तर मग ऊस बी राहील शिल्लक. त्याच्यासाठी सरकारने काय केलं की 100 रुपयाच्या बॉन्ड पेपर हमीपत्र लिहून घेतलं या लोकांकडून.
बर.
आणि काय म्हणून लिहून घेतलं की जो कोर्टाचा निकाल लागेल समजा ह्यांच्यासारखा लागला या वर्षीच धरायची किंवा तुमच्या गतवर्षीच धरायची, जो निकाल लागेल तो ह्या सगळ्या लोकांना तो निर्णय मान्य.
हा
तो तेवढा क्लिअर अजून झाला नाही. आता 27ला काय होईल बघू. आणि मग झाला तसा तर त्याप्रमाणे राहिलेले पैसे द्यावे लागतील.
नाही बरोबर आहे.
काय?
पण पाटील साहेब ऊसाचा दर तर जाहीर केला पाहिजे हो.
हा,
आज 1.5 महिना झाले मला सांगा FRPचे पैसे जमा नाहीत.
नाही नाही
लोकमंगल कारखान्यात आता तुम्ही कारवाई करा पाटील साहेब. मी शेतकऱ्याच्या वतीनं मी विनंती करतो आपल्याला.
ऐका की, नाही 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 नाही, कारवाई त्याच्यावर कशा म्हणून कारवाई करायची सांगा की मला.
नाही 1.5 महिना झालं ऊस गाळप करते, 14 दिवसाचा पैसे खात्यावर जमा पाहिजे, एक दमडा रुपया जमा केला नाही.
नाही पैसे, हा, नाही नाही नाही
मग या कारखानदाराला कसं काय सोडायचं आपण?
नाही नाही, पैसे द्यायला पाहिजे.
सवय घाल लागणार ना, दिले नाही त्यांनी. हे सगळे शेतकरी आहेत माझ्यासमोर पाटील साहेब.
मी
मी भैया देशमुख मी बोलत नाही, मी शेतकऱ्याच्या वतीने बोलतोय साहेब, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आपल्याला.
हो हो, मला काय म्हणजे कोणीही बोललं तरी मी त्यांचं, मला जे काम आहे त्यांचं ऐकून घेणं, तुमचं समाधान करणं, चुकीचं करत असेल तर त्यांच्यावर आपल्याला ॲक्शन घ्यावं लागेल.
होय होय,
मी उद्या सकाळी, हां,
केलेलं आहे, चुकीचं केलेलं आहे. लोकमंगल कारखाना असो, लोकनेते कारखाना असो, तुम्हाला सांगतो अक्षरशः भंडारकोठीचे लोकमंगल अशा 2 शाखा आहेत. तर 1.5 महिना झालं अक्षरशः एक दमडा रुपया खात्यावर जमा नाही.
हो,
मग FRP प्रमाणे आम्ही एवढे हा दिले नाही त्यांनी साहेब.
नाही द्यायला पाहिजे. ॲडव्हान्स जे ठरलं आहे आपला, जे ॲडव्हान्स ठरला आहे त्या कारखान्याने कोणी 26 ठरलं, 27 ठरलं, कोणी 28 ठरलं, तर तो द्यायला पाहिजे. तुम्ही दिले नाही म्हणतात. मी उद्या सकाळी साखर आयुक्ताला विचारतो आणि त्यांची माहिती घेऊन तुम्हाला द्यायला तुम्हाला फोन करा 11 वाजता.
हा
हां, चालतं, करा करा करा.
हा 11 वाजता आठवण करतो पाटील साहेब. आणि विशेष म्हणजे ह्या लोकमंगल कारखान्यात ऑर्गॅनिक साखर तयार होते, 120 रुपये किलोने पिवळी साखर जाते साहेब. मग एवढं उत्पन्न असताना शेतकऱ्यावर कशासाठी अन्याय करायचा मला सांगा?
हां,
असल्या थंडीत आम्ही झोपलोय, दुसरा दिवस आहे, गव्हांनी बंद पाडलेल्या 50 वर्षातलं पहिलं आंदोलन असेल हे तुम्हाला सांगतो पाटील साहेब.
नाही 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 नाही, बरोबर, खरं आहे.
मोठेपणा म्हणून करत नाही आपण, कुठं टीव्हीला बातमी यावी पेपरला नाही, पण तो बिचारा अक्षरशः रडकून आलाय, त्याच्या डोळ्यातनं पाणी आले पाटील साहेब.
नाही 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 नाही
तेवढं पुण्य घ्या तुम्ही ह्या माझ्या शेतकऱ्याच्या डोळ्यातनं अश्रू पुसा साहेब.
नाही, पैसे अगोदर बाहेर बघा नेताजी, नेताजी, नाही ना, नाही नाही, त्यांच्यावर बी करायचं नाही
शेतकरी ऐकते सगळे आणि कुणावर अन्याय करत नाही. हे कारखान्याचे चेअरमन दुश्मन नाहीत आपले पाटील साहेब. पण मला वाईट का वाटलं, 1.5-1.5 महिना जर कायदा ही पायदळी तुडवून आणि कोणच यांना विचारायला तयार नाही.
नाही, उद्या बघतो.
आणि विशेष म्हणजे तुम्हाला वाईट वाटेल, माझ्या सोलापूर जिल्ह्यातले 7-8 कारखान्याची यादी पाठवतो. साखर आयुक्त कार्यालयात मी थंडीत तिथं बसून मी 3 दिवस आंदोलन करून परत परवा दिवशी आलो की इथं गावाने तोड्या टाकल्या आम्ही पाटील साहेब.
बरोबर.
तर गोकुळ कारखाना आणि बाकीचे 7 कारखाने ऐका पाटील साहेब.
मी उद्या
तर विशेष म्हणजे साखर आयुक्त म्हणजे परवाना दिला नाही तरी पण हे मोळ्या टाकते आणि गोकुळ कारखान्यात सांगतो पाटील साहेब तुम्हाला काही गोष्टी माहीत नाहीत.
काय,
तर 2 वेळा RRC झाली, 2023-24ला एक RRC, 24-25ला RRC झाली.
हो,
आणि जिल्हाधिकारी जाहीर करून एक महिन्यापूर्वी म्हणले की ऊसाचा दर जाहीर करा. जिल्हाधिकारीच ऐकत नाहीत कारखानदार, साखर आयुक्ताच ऐकत नाहीत. त्यामुळे शेवटचा अधिकार तुम्हाला, तुमची पावर वापरा आणि लोकमंगल कारखान्याला सांगा की 1.5 महिन्यात का ते पंधरवड्याच्या नियमाप्रमाणे मस्टरचे पैसे जमा केले नाहीत, 15% व्याज देणं बंधनकारक आहे. तर तेवढी कारवाई तुम्ही नियोजन करा. उद्या 11 वाजता आठवण करतो पाटील साहेब.
उद्या मी करतो फोन मला, बरं का, तुम्ही मला करा.
हा चालेल पाटील साहेब. हा लोकमंगल कारखाना 2 शाखा आहेत, भंडारकवठे आणि ही उत्तर तालुक्यातले बिबे दर्पण.
उद्या तुम्ही, मी विचारतो, सांगतो.
चालेल साहेब, चालेल पाटील साहेब.
Okay okay, thank you thank you, okay, सांगतो
तेवढा आधार द्या. उद्या तुमच्या आशीर्वादानं आंदोलन तुमच्याशी चर्चा करून संपवतो आम्ही. आणि दर जाहीर करायला लावा, दर जाहीर नाही आणि FRPचे पैसे बी जमा केले नाहीत पाटील साहेब, बरोबर नाही ना?
सांगतो, ओके.
चालेल चालेल पाटील साहेब, चालेल. आभारी आहे साहेब सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने.
हॅलो.
हॅलो, हा पाटील साहेब.
बोला बोला बोला.
हा सहकार मंत्री साहेब, भैया बोलतोय, Prabhakar Bhaiya Deshmukh.
बोला देसाई.
काल आपलं झालं बोलणं, मग सकाळी पण केला होता, तुमची काहीतरी बैठक चालू होती, PA phone घेतला होता.
होय.
मग अजून पाटील साहेब लोकमंगल कारखान्यात चालू आहे, तिसरा दिवस आहे, सगळे गव्हाणीतच लोक थांबलेले शेतकरी.
ऐका थोडं, मी आत्ता कॉन्टॅक्ट केलो होतो, त्यांचा माझा फोन आला होता, माझं बोलणं झालं नाही आयुक्ताचं.
हा कोणाचं? बर, साखर आयुक्त कोलते साहेब.
मी हां, मी होतो मीटिंगमध्ये आत्ता, पक्षाची मीटिंग होती लातूरला नगरपालिकेच्या.
बर,
मी फोन करतो तो.
आपल्या पक्षाची मीटिंग होती का राष्ट्रवादीची? अच्छा अच्छा अच्छा.
बोलतो बोलतो.
ते सगळ्या शेतकऱ्यांना सांगितले मी, पाटील साहेबांच्या सहकार मंत्र्याच्या कानावर घातले, म्हणलं त्यांनी शेतकऱ्याचे जाणता राजा आहेत म्हणलं शेतकऱ्याचे आपले.
हो हो, त्यांचा होता फोन आणि इथे रेंज बी नव्हती.
आणि सांगून बघा की अजून दखल घेतली नाही. 1.5 महिना ऊस गेलेले पाटील साहेब, अजून एक दमडा रुपया खात्यावर जमा केला नाही FRPच्या नियमाप्रमाणे सुद्धा. आणि सगळ्यात तुम्हाला विशेष वाटेल, 17 कारखान्यांनी ऊसाचा पहिली उचल 3,000 द्यायचं कबूल केले.
बस बस.
आणि ह्या तर लोकमंगल कारखान्यात तुम्हाला सांगतो बीबीदारफळचे अक्षरशः डिस्टिलरी प्रोजेक्ट आहे, ऑर्गॅनिक साखर जाते 120 रुपये किलोने पिवळी साखर. एवढं उत्पन्न असताना ही असं करणं बरोबर नाही, तुम्हाला सांगतो एका जबाबदार.
आता रात्री बोलणं झालं की आपलं ह्याच्यावर मी बोलतो, थोडं गडबड करतो.
होय झाले, मी तुम्हाला निवेदन पण पाठवतो पाटील साहेब. मी साखर आयुक्ताला तुमच्या बोलण्याच्या अनुषंगाने निवेदन पाठवले, मी निवेदन पाठवतो आपल्याला.
काय काय?
थोडं मला हाय करता का पाटील साहेब?